आता आपला पहिला प्रस्ताव, याच्यामध्ये 3 प्रस्ताव ठेवलेत मी तुमच्या समोर, म्हणजे ठेवणार आहे आणि प्रत्येक गोष्टी कशामुळे हे ठेवायचे हे पण विश्लेषित करून सांगणार आहे. नंतर तुमच्या मनात जेही प्रश्न असतील, वाटलंच तर एक पेज ठेवा, त्याच्यावर लक्षातून जाऊ नये म्हणून त्याच्यावर लिहून ठेवा आणि नंतर लास्टला तुम्ही प्रत्येक गोष्ट मला विचारू शकता, म्हणजे काहीही विचारू शकता. जोही प्रश्न तुमचा असेल त्याच्यावर आपण समाधान करण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला प्रस्ताव असा आहे की कायमस्वरूपी रोजगार मिळवण्यासाठी ज्या प्रशिक्षणार्थींनी आतापर्यंत प्रशिक्षण घेतलंय त्यांना म्हणजे झटण्याची इच्छा आहे का की का कायमस्वरूपी रोजगार आपला मिळवायचा आहेच का, आणि मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी लढायचं आहे का, तर लढण्यासाठी होकार असणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांनी फक्त हात वर करायचे. म्हणजे 100% सगळ्यांची इच्छा आहे की आपल्याला त्याच्यासाठी लढायचं. आता याच्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येतो लढताना, तो आणून देऊ शकतो इथं. आपल्याला लढताना काही प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये, त्या प्रॉब्लेमचा आपला विचार करावा लागेल. सुरुवातीला कोणतंही दुखणं आलं तर आपला पहिला डॉक्टर विचारत असतो की तुम्हाला नेमकं होतंय काय, काय विचारतो, तुम्हाला नेमकं होतंय काय, त्या गोष्टीचे लक्षण आपला विचारले जाते, त्याला आपण सिम्पटम्स म्हणतो इंग्लिशमध्ये. तुम्हाला ताप येतोय, काय होतंय. तसं हा प्रॉब्लेम आपल्याला नोकरी कायमस्वरूपी मिळवायची आणि त्याच्यात आपला सरकार पण साथ नाही देत सध्या. मग याच्यासाठी काय करावं लागेल, तर त्याच्यामधले प्रॉब्लेम आपला पहिले शोधावं लागते आणि त्या प्रॉब्लेमवर आपला सोल्युशन काढावं लागते की हे का म्हणतंय आणि सरकारपर्यंत ते पोहोचावं लागते. त्याच्यात पहिली गोष्ट, पहिला प्रॉब्लेम आहे की टेटवाले आपला विरोध करतील किंवा ज्यांचे डीएड वगैरे झाले ते लोक आपला विरोध करतील. आणि दुसरा प्रॉब्लेम आहे प्रशिक्षणार्थी काही अपात्र असण्यासारखे येतं, तो एक आपला प्रॉब्लेम आहे. हे झाले दोन प्रॉब्लेम, मुख्य प्रॉब्लेम आपला दोन येतं. आता याच्यामध्ये आपल्याला मिळवायचा आहे शाळेमध्ये रोजगार, बरोबर आहे. शाळेमध्ये रोजगार मिळवायचा आहे आपल्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जिथं आपण प्रशिक्षण घेतलंय तिथं. प्रशिक्षण आपल्या योग्यरित्या भेटले आतापर्यंत, मला तर भेटले. सरांनी 6 महिने मला काही असलं तर त्यांना येऊन विचारायचो की ही गोष्ट कशी करायची असते, ते कसं करायचं असतं. प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर काय रे, नाही नाही बस महत्वाचं आहे का, आपल्याला रोजगार मिळायचा आहे आणि रोजगार जर आपला मिळवायचा असला तर आपल्या ह्या शाळा वाचवावं लागते.
बरं.
माझ्या गावातल्या ही शाळा बंद पडली, मी कुठं रोजगार? माझ्या शाळेमध्ये सध्या 17-18 विद्यार्थी आहेत, बरोबर आहे. एक मॅडम मी स्वतः स्वतःच्या खर्चाने सर सांगते ना, आणि गावातले लोक पण कसे असतात, जरा बावळट टाईपचे असते, तर ते म्हणते तर काहीतरी असं याला पैसे काढायचे असतील कुठून तरी, पण स्वतःच्या खर्चाने स्वतः पेमेंट देतो आणि त्या मॅडम बाहेर शिकवतात, ते मी ठेवलेले आहेत. ही पहिली गोष्ट आहे. कशामुळं ही शाळा वाचली तर मला माहिती आहे मला इथं रोजगार भेटल. मला इथं रोजगार भेटवायचा म्हटलं तर काय, शाळा चालू ठेवावं लागेल. आणि शाळा चालू ठेवायची म्हटल्याच्या नंतर इथं हे लोक झाले पहिलेच कमी झेडपी शाळेवर, 4-4 वर्ग, 2-2 शिक्षक, एक शिक्षक दिवसभर करा तिकडचं बी ऑफिसचं काम.
एक शिक्षक राहतात, मग तिथं काय होतं, मॅनेजमेंट होत नाही. आणि मॅनेजमेंट नाही झालं त्याचा प्रभाव डायरेक्टली कोणावर पडतोय? विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर पडतोय. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपले जे प्रशिक्षणार्थी येतं त्यांची अपात्रता. अपात्रता म्हणजे काय? त्या प्रशिक्षणार्थींची स्वतःची इच्छाच नाही मला शिक्षक म्हणून काम करायचं. आणि दुसरी अपात्रता आपण काय सांगू शकतो त्यांची, की फॉर्म भरताना ज्या झालेल्या गडबडी आहेत काही, ते लोक तुम्हाला कशातच इंटरेस्ट दाखवताना दिसणार नाहीत. आणि मग त्या लोकांनाही शासनाने रोजगार द्यावा असं आपण कोणत्या बेसवर म्हणू शकतो? ते प्रशिक्षित योग्यरित्या झालेले आहेत का, ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्या गावाचा विषय, त्याला गाव पण विरोध करील. आपल्या गावातल्या लोकांनी इथून पाठीमागचा प्रशिक्षणाचा कालावधी आहे, मी बार बार सांगतोय, कारण बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे, आताच आम्हाला जाऊन शिकवायचं होतं का, काहींनी शिकवलं बी, पण ते तुम्हाला शिकवण्यासाठी नव्हतं. इथून पाठीमागचं प्रशिक्षण तुम्हाला स्वतः शिकण्यासाठी होतं की त्या मुलांना शिकवायचंय कसं. आता आपल्याला ते इम्प्लिमेंट करायचंय, इथून पाठीमागचा सोडून द्यायचा विषय, तो विषय संपलाय. फक्त पुढच्या 4 महिने आपल्याकडे शिल्लक आहेत, त्या 4 महिन्यात असं शिकवून दाखवायचंय, जीवाचं रान करता येईल की कोणालाही वाटलं पाहिजे, गावातल्या प्रत्येक पालकाला वाटलं पाहिजे, बाकीच्या लोकांची गरज नाही राजकीय लोकांची. इथं राजकीय लोकांचे विषय वेगळे असतील, त्यांच्याशी आपला काही संबंधही नाही. आपण सगळे आपल्या शाळेवर लक्ष फक्त 4 महिने कॉन्सन्ट्रेट आपला करावं लागेल. आणि शाळेमध्ये जर लोक, पालक जर म्हटले की आमच्या लेकरांमध्ये परिवर्तन व्हायला लागले, तर शासन आपला कुठेतरी विचार करेल. आणि जर त्या गोष्टी व्यतिरिक्त आपण इकडेच दांड्या हाणून जर म्हणलं आपला शासनाने विचार करावा, त्याला आपण विरोध करायचा आहे. मी स्वतः करणार आहे विरोध, त्याला काही पर्यायच नाही ना. माझा देश तुम्ही खराब बनवतात ना, माझं राज्य खराब होतंय त्यांनी, माझ्या राज्यातल्या शाळा खराब होतात, मग का तुमचा विचार करायचा? ते होणारच नाही. दुसरी गोष्ट, आता हे मुलं आपल्या शाळा सुधारायच्या कशा, मग हा प्रॉब्लेम येतोय पुढं. आपलं कॉम्पिटिशन कोणाबरोबर आहे? तालुका स्तरावर असणाऱ्या इंग्लिश मीडियम किंवा सेमी इंग्लिश मीडियम असणाऱ्या शाळांबरोबर. पालकांचं काय मत आहे? पालकांचं मत आहे की त्या शाळांमध्ये बेस्ट शिकवलं जातं. मग काय केलं पालकांनी? पालकांनी जे हुशार हुशार मुलं जे वाटलेत सुरुवातीला, जे बोलण्यामध्ये चाणाक्ष येतं, खेळामध्ये जरा चपळ येतं, अशा मुलांना काय केलं, त्यांच्याकडे पालकांचं जास्त लक्ष होतं, जा आष्टीला. आणि तिथं गेल्याच्या नंतर काय झालं, त्या मुलांचा तिथं बाजार भरला. एका एका वर्गामध्ये कितीतरी मुलं झाली. सुसज्ज शाळा सोडून पालकांनी काय केलं, इथं कपडे फ्री भेटत होते त्यांना, बऱ्याच गोष्टी फ्री भेटतात शाळेमध्ये, काहीच अडचण नाही, दुपारी मिड डे मील भेटतं. पण पालकांना वाटलं की आमचे मुलं आता बालवाडीत जायच्या अगोदरच आता जिल्हाधिकारी काहीतरी होते, आपले पालक पण तितकेच हुशार येतात. जर तुम्हाला आणखी त्याच्यामधली एक गोष्ट मला सांगायची की जर त्या शाळा त्या मुलांना सुधरवू शकत असतील तर मग आपल्या बालवाड्या का नाही? हा प्रश्न पण पुढे भविष्यात आहेच ना. सामान्य जनता आपल्या ह्या गोष्टीला कधी पण नाकारणार आहे. सामान्य जनतेने नाकारल्यानंतर कोणतं सरकार आपला विचार करणार आहे?
आपल्या गावातला आजपर्यंतची गोष्ट ठीक होती, त्या शिक्षकांवर तुम्ही भरोसा नाही ठेवला. पण आपण जर गावातले काही तरुण, सगळेच असतील मला असं वाटत नाही, पण काही तरुणांना काय करायचंय, पण तो 100 होऊ द्या, अख्ख्या राज्यातून 100 होऊ द्या, 200 होऊ द्या, 300 होऊ द्या, जेवढे असतील तेवढ्या गावाला तर फायदा होईल का नाही? दुसरा त्याचा डबल फायदा काय आहे, आपलेच मुलं पुन्हा मोठाले होणार आहेत, शाळेत येणार आहेत. ज्यावेळेस या शाळा बंद पडलेल्या असतील त्यावेळेस 1 लाखापर्यंत फी जाईल. आताच 25-30 हजारापर्यंत फी गेल्या तर छोट्या छोट्या मुलांच्या. मग ते आपल्या मुलांना आपण 1-1 लाख रुपये आणि वर्षे जे मटेरियल वापरायला होतात ते आपल्या झेडपीच्या शाळासारखं नाही वापरायला लावेल, त्याला मरणाचा खर्च येतो. मग तो सगळा खर्च पुन्हा आपल्याला काय करावं लागणार आहे, आपण जर याच्याकडे नाही लक्ष दिलं तर आपल्या स्वतःच्या खिशातून करावं लागणार आहे. का करावं लागणार आहे स्वतःच्या खिशातून? कारण आपल्या लेकरांना त्यावेळेस झेडपीच्या शाळाच अवेलेबल नसणार आहेत. आपल्याकडे पर्याय काय, झेडपीच्या शाळा असतील या संस्था असतील त्या आपल्या मुलांना अवेलेबल नसतील ना, मग आपल्याला आपल्या खिशातले पुन्हा 2 मुलं जर असले तर 1.5-1.5 लाख म्हणजे 3 लाख रुपये तुम्हाला वर्षाला खर्च येणार आहे पुढच्या 2 ते 3 वर्ष, मोस्टली 5 वर्षाच्या नंतर. आणि तुम्ही लिहून ठेवा कुठंतरी, जर नाही झालं तर माझ्याकडे यायचं पुन्हा. कारण ज्यावेळेस तुमचे पर्याय बंद होतात त्यावेळेस मनमानी कारभार चालू होत असतो. जिओचं रिचार्ज पहिलं अनलिमिटेड फ्री होतं तुम्हाला 4 महिने, सगळे टावर बंद पडले, फक्त तुमच्याकडे जिओ राहिला, मग म्हणले आण 250 रुपये मारलं तुम्ही. तीच पद्धत तुमच्या शाळेची होणार आहे. प्रायव्हेटायझेशन म्हणजे काय असतं? प्रायव्हेटायझेशन काहीच नाही, फक्त त्याच्यामध्ये जाहिरात त्याची मजा जास्त असते. प्रायव्हेटायझेशन मध्ये जाहिरात इम्पॉर्टंट असते सगळ्यात गोष्ट. आणि झेडपी आपली मागं पडली, जाहिरात तर झेडपीची होतच नाही. झेडपीच्या झालेल्या चुका पुन्हा आपल्या अंगलट येतात पुढं. प्रायव्हेट शाळांवर सगळ्यात जास्त विश्वास सुरुवातीला झेडपीच्या शिक्षकांनी दाखवला. प्रायव्हेट शाळेवाले काय म्हणतात, झेडपीचे शिक्षक नीट शिकवत नाही, सरळ सरळ म्हणतात बोलताना कुठं पण. पण त्याचा विरोध काय आपल्या झेडपीच्या शिक्षकांनी केलाच नाही कधी. त्यांना वाटत होतं आपल्या प्रायव्हेटमध्ये त्यामुळे आपलं लहान मुलगा आहे पण त्याच्यापेक्षा आपली प्रतिष्ठा मोठी मोठी आहे, हे आपल्या झेडपीच्या शिक्षकांना पण कळालं नाही. कारण इथं प्रतिष्ठेचा कोणाला देणं घेणंच नाही राहिला. आपला देणं घेणं फक्त 4 रुपये आपल्या हातात येणे एवढाच देणं घेणं आणि कुठल्या तरी नेत्याच्या मागे आपण लागणे. ही सिस्टम जर बदलायची असली तर आपण तरुण आहेत प्रत्येक गावातले, आपण इथून चेंज करू शकतो त्याच्यामध्ये. आणि त्याला आपल्याला लढायचं कसं असं, आता तुम्हाला दुसरी गोष्ट वाटेल की तितकी प्रगती आपल्या मुलांची कशी होईल, पण ऍक्च्युअल कंडिशन अशी आहे की तिथं पण प्रगती नाही. तुम्हाला जर वाटत असेल प्रगती आहे तर फक्त 5वीच्या आतले मुलं मला दाखवू नका, 5वीच्या पुढचा प्रगतीवाला तुमचा मुलगा आणा माझ्याकडे. आणि तुमच्या जर 80-90 मुलांमध्ये 4 मुलं जर प्रगती झालेले निघत असतील, 10च्या पुढे 80 वर्गात निघू शकत नाहीत, नसले तर माझ्याकडे घेऊन या, कोणत्या शाळेत चला. 10 विद्यार्थ्याच्या पुढे प्रगत विद्यार्थी तुम्हाला दिसणारच नाही. पण आपल्या इथल्या 10 मध्ये 2 दिसले होते, तुम्हाला का नाही पटत? रेशो तेवढाच राहतोय, आपला रेशो आहे त्यांच्यापेक्षा. कारण आपल्याकडे विद्यार्थी संख्या पहिलीच कमी राहिली आणि ती पण आपण गाळातून काढलेले हिरे आहेत ती.
गाळच राहतो ना आपल्याकडे शेवटी. ज्या मुलांना पहिलंच कमी समजत ते आपल्याकडे ठेवले जाते. याच्यावर आपला प्रशिक्षणार्थ्यांना काम करून दाखवलं पण पुढच्या 4 महिन्यामध्ये जर त्याच्यामध्ये आपण काम करून दाखवू शकलो तर नैतिकतेने आपण त्या गोष्टीसाठी आग्रह धरू शकतो की आम्हाला कायमस्वरूपी तुम्ही रोजगार द्या. नाहीतर नैतिकतेने आपण सरकारकडे ती मागणीच करू शकत नाही. तर कोणत्या बेसवर मागणी करणार आहे? कारण त्या क्षेत्रासाठी तिथं जाण्यासाठी जे लोक शिकलेले असतात आपल्या त्यांच्या मुंडीवर पाय देऊन जावं लागणार आहे. तेच होणार आहे ना, त्या लोकांना आपला विरोध करावाच लागणार आहे. कारण शिकलेत मुलं, 4-4 3-3 वर्ष अभ्यास करतात बिचारे. त्यांना जरी आपण तेच आपले बांधव आहेत ना, लहानपणापासून आपण ओरडतो ना, भारत माझा देश आणि सगळे माझे बांधव आहेत, लोक नाहीत ते, आपलेच मुलं आहेत ना. तर त्यांच्यासाठी आपला तिकडं ह्या शाळेकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागेल. दुसऱ्याच्या नाही द्यायचं, आपल्या शाळेकडे द्यायचं फक्त. आणि विद्यार्थी आपल्याकडे लिमिटेड आहेत सध्या, ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, कारण कमी विद्यार्थ्यांना आपण जास्तीत जास्त गोष्टी शिकवू शकतो. हे जर केलं तर आपण सरकारसमोर प्रस्ताव, ओपन पत्र सरकारला लिहू शकतो की आम्ही एवढ्या लोकांनी, 10 लोक असू द्या, 10 लोकांनी चांगलं काम केलंय आणि आमच्या गावातली शाळा जर वाचवायची असली तर आमची त्या शाळेला गरज आहे. आणि त्याच्यावर जर पालकांच्या खाली सह्या, मुख्याध्यापकाची सही, हे जर सगळ्यांनी जर मान्य केलं, आपण त्या लेवलचं काम करून दाखवलं तर तुम्हाला कोणीच अडवणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. पण आपण मोघम काही करू केलं तर त्याच्यामध्ये काही उपयोग होत नाही. आणि आपण स्वतः असतो गावातले, गावातले असल्यामुळं आपल्याला संपर्क करणे इतकं अवघड जात नाही. आपण गावातच राहणार आहेत, आपण काय कुठं बाहेर राहत नाही. तर आपण जास्तीचं लक्ष देऊ शकतो. तर आपल्या जास्त आपल्या कामातून वेळ नाही काढायचा, जेवढा वेळ शाळेत जातो तेवढ्याच वेळ काम करायचं. फक्त सगळ्यांच्या विचारांनी एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होऊन कशा पद्धतीचे विद्यार्थी आपल्या समोर येतात, त्याला काय करावं लागेल. तुमच्या कुठल्याही शाळेवर काही प्रॉब्लेम येऊ द्या, कोणते जर तुम्हाला कोणी शिकवून देत नसेल, अडचण आणत असेल ह्या चांगल्या कामामध्ये, मी स्वतः ते द्यायला तयार आहे. फक्त मला एक कॉल करायचा, 100% येणार, 99% सुद्धा नाही. आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा 100% प्रयत्न करणार. मला ज्या स्तरावर करता येईल त्या स्तरावर मी प्रयत्न करेन. आता दुसरं, आपल्याला वाटतं ह्या शाळा वाचतील का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याला करायचं शाळा वाचवायच्यात, पण ह्या वाचतील का? ह्या शाळा वाचवण्यासाठी आपला 2-3 गोष्टी कराव्या लागतात. पहिली,